झाले तर सुतार किती रुपये घेतात माहित आहे? जोर करू नको.
25 क्रमांकाची जोडी आहे, 25 26 आहे ती या ठिकाणी बाप.
या ठिकाणी गावठीवाल्यांसाठी खुशखबर आहे. आयोजकांनी 6 बक्षीस लावले, पण कैलासवासी हुमणे गुरुजींच्या स्मरणार्थ प्रमोद हुमणे यांच्या गटातला बेताज बादशाह उजवीकडचा सोन्या आणि त्याच्या जोडीला डावीकडचा मोठा सोन्या. या दोन सोन्याने आतापर्यंत अनेक मैदानं गाजवली. आज बघूया साहिल चाळके. ए सोन्या साहिल
बाबा जाऊ दे, बापू दादाचं नाव आहे नांदगावात, राखायचंय ना. वा वा वा, जोडी चालली. घे बाळाला सरळ करून घे सगळं कोपरे. म्हणून म्हणत होतो बापूदा येळत आला असतो तो गोटा VITA घेतली असती. हा हा हा, जोडी आली, शाबास. हो दे, वेग वाढू दे, वेग वाढू दे. चल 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 चल, बापू दादा वाट बघतोय. आली जोडी आली.
उजव्या उजव्या बैलाची व्यसन. ए पाखऱ्या, पाखऱ्या आणि शंकरचा साज पळतोय. वेगाचा ड्रायव्हर आकाश दुधम, त्याचा कस लागणार आहे जोडीबाद.
पेंडल साहेबांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी आजच्या आयोजकांच्या वतीने संपन्न केला जातोय. बघा भाईची भाईगिरी बघा. हा हा हा, नाद करायचा नाही. जबरदस्त, वा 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 भाई वळव, आता मात्र जोरात पळव. हा हा हा, आला आला आला, जबरदस्त, वा.
वेळ सांगा.
2198.
2198 ना.
यानंतर
जोडीबाद.
ही फक्त शो गेम आहे मित्रांनो. छोटा सोन्या आणि मोठा सोन्या आता मात्र थोडीशी उलट पुलट. हो हो हो, प्रत्येक मैदानावर गुलाल असतो मित्रांनो. नंदा जाधव तयार आहेत, बघा काय स्पीड, रॅपिड. गटाच्या 7व्या क्रमांकासाठी 1000
वाजली आणि ही पण जोडी झेंड्याकडे निघाली. काय चाललंय जोडीबाद.
करण, अरे बाबा करण, तुझ्यावर सर्व कुशिवड्याची मदार आहे. सरपंच खिशात हात घालून तयार आहे. तू झेंड्याकडं जोडी नेऊ नको.
सरपंच आणि बावऱ्याची जोडी, जोडी सुटली बघा. जर्सी बैल धावतोय बघा कसा धावतोय पिंट्या हिरा. जाऊ दे जोरात. कोंडिवऱ्यातल्या केमड्यांचा साज आहे, ड्रायव्हर हुशार आहे. बा फिरो पटकन, फिरो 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 फिरो. तो गावठी पाडा बाहेर बाहेर जातोय. पळो पळो पळो. आला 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 आला, येऊ दे जोरात.
जोडी सुटले. झेंड्या झेंड्याकडे नको बावा, पडीचा पडीचा.
राजान रिवर्स टाकला. बबन सबन मैदान पार करणार का? म्हातारा राजा त्याला साथ देणार का? ड्रायव्हर हुशार आहे, ड्रायव्हर हुशार आहे. घे म्हाताऱ्याला आत घे, म्हाताऱ्याला आत घे. आला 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 आला, बबन आला बघा, म्हाताऱ्या राजाला घेऊन आला. जबरदस्त, अतिशय सुंदर. ए गोलू गोलूनी गौऱ्या देवगडचे पप्प्या दादा गुरुवांचा साज पळतोय. सुजित वेल्ले प्रयत्न करतोय. बघूया, अंतिम टप्पा आहे, पहिला टप्पा पार होतोय. येऊ दे जोरात. ए गौरिया, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे. सुजित का धडपडतोय? सुजित का धडपडतोय? येऊ दे जोरात.
बटलेला कुठं नेतो?
जोरात ये राजन. बंड्यानी राजांची जोडी पळते बघा. खेळशेतकरांचा साज पळतोय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. रुपया किंजळकर मला ते जोडी पळवतोय. येऊ दे जोरात, येऊ दे. वाढव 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 वाढव. बंड्या वाढायला पाहिजे, बंड्या वाढायला पाहिजे. अरा अरा, दोन वेळा बैल ठेसालतोय. येऊ दे जोरात. गती कमी होतीये. सुंदर. ए थांबा, बैल सुटलाय नाही.
ए पिंट्या, सरळ कर, सरळ कर ए. बावा.
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय जबरदस्त पळणारी जोडी आहे गजा आणि उंदीर. बघूया काय करतो रुपया दादा किंजळकर. घे गजाला आत घे, गजाला आत घे, गजाला आत घे. येऊ दे जोरात. आला आला आला. उंदीर बघा शेपटी वर करून कसा येतोय. येऊ दे जोरात, येऊ दे. वाढव वाढव वाढव.
हो हो, ए बैल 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 आवरा, बैल आवरा बाबानो.
जोडी झेंड्यात, जोडी बा.
बंद. ए जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, सरळ सरळ कर. शाबास, होऊ दे सरळ. चल, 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 ए बटर साहिल का वाकडा तुकडा जातोय. स्तावाची जोडी आहे, प्रतिम जोडी आहे. चल, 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 जाऊ दे. आता परतानाला यागात येऊ दे. आला बटर, आला बटर, आला. वसंत खांब्यांचा सोनी आला. चल, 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 वेग मंदावलाय, वेग मंदावलाय मित्रा.
जबरदस्त बोंड्या बैलाचा वेग बघा काय. जाऊ दे पुढे, जाऊ दे. झेंडा सांभाळ. जाऊ दे पुढे. आता घे बाहेर, चला आधी ये. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
अंकितची पावर बघा, अंकित वाटते. मित्रांनो, नाद करायचा नाही, अंकित वाटते.
जबरदस्त. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
सार्थक शिगवण नावानं धावणारी जोडी.
19-24.
19-24. आणि उजवीकडे पळायला येतोय मालघरकरांचा सुंदर. जोडीचा ड्रायव्हर असणारा मुन्ना गुरव. बघूया या ठिकाणी आज या मैदानावर ही जोडी कशी पळणार. सुट्टी करायला पक्यादा संकेतदा.
मैदान 20-04 वर.
राजा सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे म्हणा, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं.
अरे दुर्दैव, काय झालंय मुन्नाला आज कळलं नाही. दोन्ही वेगाच्या जोड्या शेवटच्या झेंड्याला लागल्या.
ही जोडी जर नंबर मध्ये आली तर अनिल शेठ मोरे यांच्याकडून 1000. हे बाबा 1000 जिंकायचे. खेरशेद वाले नाद करायची नाही. भेकरा उडवला भेकरा.
वाढव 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 वाढव.
वा वा मित्रा, काय वेग आहे. हो हो हो, सरळ कर, सरळ कर विजू, सरळ कर. बाबानु पैसे तयार आहे, झेंड्यात जाण्यासाठी नाही. सरळ येऊन सरळ आला तर आता उठव. वा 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 बाबा, जोडी वेग वाढायला पाहिजे. बरेच दिवसानंतर काशाबाऊंचा बैल आलाय, वेग मंदावलाय. चालणार नाही एवढा थंड, चालणार नाही. मोठ्या नदीत धुवायला लागेल. जाऊ दे, जाऊ दे साहिल, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. काय स्पीड आहे, काय वेगवान आहे जोडी बघा. आता सरळ जाऊ दे, येऊ दे. आला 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 साहिल, चालते, नाद करायचं नाही. ओ वाघ्या, जबरदस्त.
19:31.
एक
म्हातारा मोरा बघा कसा आतनं जातोय. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. हो हो, जोडी बात. बघूया या ठिकाणी स्वतः राजू लाड जोडी पळवतोय. बघूया फौजदार काय करणार. बऱ्याच दिवसानं फौजदार मैदानात आलाय. त्या येऊ दे, येऊ दे, येऊ दे. वाढव वाढव वाढव. फौजदारच्या जोडीला छब्या. हे एक वेगळं कॉम्बिनेशन आज बघायला मिळत आहे.
जोडी येते रामू हुमरे. सरळ कर, सरळ कर, सरळ कर. झेंड्यात कशाला देतोयस? एक
गाडेकर जोडी पळवतोय. ए शंकर, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे. फिरव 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 फिरव. घे आता बाहेरच्या शंकरला आत घे. मोठा शंकर आणि छोटा शंकर आला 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 आला. जबरदस्त, अतिशय सुंदर जोडी पळते बघा. ओंकार घाणेकर. वेळ सांगा.
18:66.
18 सेकंद 66 पॉईंट.
घरचा साथ सर्गिया. दुसऱ्या बाजूला या ठिकाणी शुभम ठोंबरे, ठोंबरे कुटुंबियांची आन बान शान असणारा पुष्पा. ज्या जोडीने मित्रांनो चालू मोसमामध्ये अनेक मैदानं जिंकली. सडपातळ बांध्याचा जाकी सुरेश भुवड जोडी लावून गेली. हे बाबांनो बसा.
जाऊ दे पुढे, पुष्पाला पुढे कर. गावा पडला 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 पडला, पडायला नाही पाहिजे होता मित्रांनो. अप्रतिम धावणारी जोडी आहे.
दुर्दैव जोडीबा. चल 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 चल, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. अतिशय सुंदर, येऊ दे जोरात. आला, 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 पाखरी आला.
पाखरी आला, नाद करायचा नाही.
शाबास. वेळ सांगा.
16:73.
16:73.
सोन्या जबरदस्त पिकअप. अमोल गुराव जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. या ठिकाणी सुधीर दादा वाट पाहत आहेत.
फिरव फिरव
फिरव फिरव फिरव, येऊ दे येऊ दे, वेळ गेला वेळ गेला. चला अमोल, वा नाद करायचा नाही सोन्याचा. जबरदस्त जोडी आहे मित्रांनो. कोपऱ्या
राजा आणि सर्जा, हे राजा जाऊ दे जोरात.
हे रुपया, हा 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 हा, नाद करायचा नाही. हो हो हो, शेवटच्या झेंड्यामध्ये जाते जोडी मित्रांनो. भरधाव धावणारी जोडी होती मित्रांनो. या ठिकाणी रुपेश किंजळकर नावाचा जॅकी आहे, त्याच्या पावलामध्ये विशेष प्रकारची शिवा रामू हुंगेचा नाद करायचा आहे. घे सोन्याला, घे सोन्याला आतमध्ये बाबा. अतिशय चावाची जोडी मित्रांनो. काल अंतरवलीच्या मैदानात पण चतुर्थ क्रमांकाला होती, आज पण खरंच या ठिकाणी जबरदस्त जोडी धावत होती. बघा मालकांनी कशी थांबवली जोडी. वाजली. या ठिकाणी आकाश जाधव की आकाश अजून वेगवान व्हायला पाहिजे, अजून गतिमान व्हायला पाहिजे मित्रा. जर या स्पर्धेमध्ये चुरस निर्माण करायची असेल, जर या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल, आला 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 आला, नाद करायचा नाही. ए चबिया! सोन्याला सोन्याला सोन्याला.
21-32.
बावऱ्या बघा कसा बारका जातोय. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. घे बघ, घे घे बावरे लागले, बावरे लागले. आला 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 आला. बघा बारक्याची कमाल, कसा पळतोय जबरदस्त. बावऱ्याचा अतिशय सुंदर.
17-5.
17-5.
हॅलो आपी दादा.
डावीकडे पळतोय तो पप्या, उजवीकडे पळतोय निशान. जोडीचा ड्रायव्हर आहे बाबल्या चिले. बघूया आज पप्या आणि निशान या ठिकाणी आंबवकरांना गुलाल देणार का? काय झालं, बैल मोडत का नाही? बैल मोडत का नाही? येऊ दे जोरात. पप्या तावावर दिसतोय, निशान मात्र आज थोडासा नरम वाटतोय. निशानचा कासरा आतमध्ये अडकल्यासारखा झालाय का काय?
सूर्यदादाची कमाल आहे. सूर्यदादा जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे, सरळ जाऊ दे. वेळ जातो, वेळ जातो. घे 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 घे, आतमध्ये घे.
हो हो, दुर्दैव जोडी बाद. ए सोन्या, दुर्दैव, ही पण जोडी बाद.
जोडी सुटली. जाऊ दे जाऊ दे, सरळ जाऊ दे. पुन्हा एकदा दुर्दैव.
पण सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. दुर्दैव.
सरळ जाऊ दे मुन्ना, सरळ जाऊ दे, जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. घे आता सुंदर लाद घे, सुंदर लाद घे, येऊ दे जोरात, वाढव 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 वाढव. आला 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 आला, सुंदर आला, जबरदस्त, अतिशय सुंदर.
हरण्या चाल, हरण्या चाल, वेगवान व्हायला पाहिजे. ओमकार पावलं उचल, तुझी मित्र पावलं उचल. या स्पर्धेमध्ये जर टिकायचं असेल तर तुला पावलं उचलावी लागतील. चल आता मात्र जोरात जायला पाहिजे. ये ये ये, वा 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 वा, खूप संत गतीनं धीम्या गतीनं जोडी जातीये, पण सरळ जाऊन सरळ आली. पुढे जाऊ दे रोहित, सरळ कर रोहित, सरळ कर. वा या नांगऱ्याचा कसा ऐकणार नाही.
शाबाश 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 शाबाश, फिरो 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 फिरो,
निर्मळचा सुपुत्र रोहित गाडेकर. आता जोरात येऊ दे रोहित, चल जोरात येऊ दे.
घे पिंट्याला घे, पिंट्याला घे,
आला, वा वा, काय शंकर आला, पिंटी आला, वा वा. रोहित चल चल चल, स्पीड वाढायला पाहिजे.
चल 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 चल, गेला झेंड्यात गेला.
साहिल साहिल सरळ जाऊ दे बाबा.
सरदार ओंकार पण सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. घे आता बैलाला आधी घे, आधी घे, आधी घे, येऊ दे जोरात, वाढव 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 मग, येऊ दे.
अफलातून चांगल्या पद्धतीने जोडी आणतो ओंकार.
शाबाश शाबाश शाबाश.
चल अंतिम टप्पा आहे मित्र, पावलं उचल, जबरदस्त.
काय झालं बैल तो झेंड्याकडे काय जातोय? मुन्ना तुझा कसं दाखव, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं, घे झलकला आधी घे, झलकला आधी घे. आणि आता वाढव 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 वाढव. मुन्नानं कसं दाखवलाय, खरोखर कसं दाखवलाय, येऊ दे जोरात, सुंदर.
1875.
1875. ए लखन, जाऊ दे, सरळ जाऊ दे भाऊ, सरळ जाऊ दे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे, अजून अजून पुढे चल. आणि आता फिरो फिरो फिरो. काय रे झाला, अरे काय करतोय?
चल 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 चल, आता चल वाढव स्पीड. कुठं राहिला, कुठं राहिला, कुठं राहिला? नांगर गेला पायात. घे खांद्यावर नांगर.
चला पुढची जोडी पन्नास आशिष.
चल आणखी जाऊ दे, नाद करायचा नाही. चल चल, सरळ कर, सरळ कर. आता नाही आवरणार.
जोडी बाद.
बोल दादा गुरु, झेंड्याकडे नको, झेंड्याकडे नको, झेंड्या आलेले आहेत या ठिकाणी. चल पिस्तूल.
ए महाकाल,
हा महाकाल बघा गतिमान होतोय. चल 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 मित्र, वेग वाढायला पाहिजे या ठिकाणी. ओमकार चल, घे घे, आत घे महाकाल, आत घे, येऊ दे वाढव, वाढव, वाढव.
फिरो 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 फिरो,
आला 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 आला, तानू दादांचा महाकाळ आणि पिस्तूल आला.
2156.
ता, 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 बावऱ्याला घे, बावऱ्याला घे, चल जाऊ दे. काय बघा जोडी, जबरदस्त जोडी. आकाशीची पावलं टिकायला पाहिजे. घाटी गटाची सांगता करण्यासाठी लाजवाब. ए हिऱ्या, नाद करायचा ना बावऱ्याचा. उचल उचल जोडी, चल, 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 आकाश जाधव नावाचा जाकी, जबरदस्त जोडी.